त्यांच्या घरच्या मग त्यावेळेस आम्ही सांगितली आम्हाला रस्त्याची लय अडचण आहे म्हणून, आमची मुलं येते ती घरच्यांना दवाखान्यात न्यायचं म्हणल्यावर अडचण येते. ही माझी जाव आहे, हिची डिलिव्हरी घरीच झाली, गाडी आली नाही घरापर्यंत. गाडीला
एखादं डिलिव्हरीचे पेशंट किंवा दवाखान्यात सिरियस पेशंट असलं तरी आम्ही गाडी एखादी केली तर आमच्या घरापर्यंत गाडी येऊ शकत नाही.
मागेल त्याला रस्ते कसे देत होते?
आणि
मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी देत होते, असं संकल्पना त्यांनी मांडली.
अहो ते त्यांच्या त्यांच्या तिकडे तेवढ्या त्या चार गावातच इकडं आमच्याकडे कोणाकडे हा ते तेवढं इकडे
खरे साहेबांकडे हक्काने गेला तसं मानेंकडे
साहेबांनी घेतलं मनावर. आतापर्यंत आम्ही एका ह्याच्यातच बोलल्यावर खरे साहेबांनी घेतलं मनावर.
रमेश कदमचं नाव होतं की मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते.
रमेश रमेश
आमच्याकडे अठरा गावात अठरा गावात.
आता मैया तुम्ही या पुढे या. बर, काय रस्त्याची परिस्थिती काय होती बाळा पहिले?
लय बाद.
लय बाद म्हणजे किती बाद?
चिखल होता. आता खरे साहेबांनी रोड भरलाय म्हणून आम्हाला शाळा जायला येते.
बर, कुणी सांगितलं तुला?
आज माझ्या लग्नाला सोळा वर्षे पूर्ण झाले, पण आमच्या शेजारी एका भाऊंना सर्पदोष झाला, पण त्यांना दवाखान्यापर्यंत जास्तवर त्यांचा निम्यातच जीव गेला.
वय किती आपलं?
वय पासष्ट.
पासष्ट वय. मग तुम्ही भरपूर आमदार पाहिले मग.
भरपूर पाहिले.
अगदी तुम्ही मग मग त्या तुमच्या आमदारकीच्या पहिले जुनी कोणी आमदार असतील त्या आमदाराकडे तुम्ही गेला नव्हता का?
बरेच वेळा भेटलो तो.
कुठले कुठले आमदार मला नाव सांगा, कुठले कुठले आमदाराकडे गेला?
राजू साहेबांनी अजून कुठल्याही पक्षात नसतानाही आमचं हे काम चालू केलंय, त्यासाठी मला त्यांचा फार अभिमान आहे.
कधी बारा वाड्या चौदा वाड्या म्हणतात काय?
अहो हे मोहोळ मतदारसंघ जे आहे ना मोहोळ, ह्या प्रत्येक गावात
तुमच्या राजू खरे भेट बी नाही हे घडले का असं याच्या अगोदर?
अजून नाही झालेली.
भेट बी नाही, रस्ते पण द्यायला लागलेत असं तुम्ही गेलो पण नाही.
द्यायला लागलेत की मी
तुम्ही
होत नाही, काहीच उपयोग होत नाही का तर जनतानं ओळखलंय सगळं ना. आता आता माझ्यासारखा अडाणी माणूस ओळखतोय म्हणल्यावर जनता आता काय करेल सांगा मला.
आता तुम्हाला रस्ता दिला, उद्या पैसे
यशवंत तात्याकडे लोक आहेत, यशवंत तात्याकडे जी लोक आहेत ना आमच्या गावातली पण काही लोक आहेत ठराविक त्यांच्याकडे पाकिट मेंबरच आहेत आमच्यातले.
ना एकच शब्द आहे, सतरा गाव राजू खरे साहेब.
बर,
सतरा गावातून भरभरून आम्ही लीड देऊ राजू खरे साहेबांना.
त्यांनी आमदार झाल्यावर करायला पाहिजे असली कामं, मग आमदारच्या अगोदर का करायला लागले?
गोरगरिबाचा नेता राजू खरे साहेब आहेत.
सरपंच होता म्हणाय, माजी सरपंच या नात्यानंतर आमदारकडे जायला पाहिजे तुम्ही.
गेलतो ना, गेलतो गेलतो आमच्या
आम्ही एकच आहे, सातशे आठशे मतदान आहे आमचं मतदान वनवे राजू खरे यांनाच यांच्या मागे जाणार आहे.
राजू खरे कुठल्या पक्षात नाही आता? प्रश्न आमदार यशवंत मानेकडे सांगितलं होतं का? नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर तालुक्यातील आणि मोहोळ मतदारसंघातील आंबे या गावात आहे. याचं कारण असं की गेल्या कित्येक वर्षांपासून हा जो रस्ता दिसत आहे तो या रस्त्याच्या प्र प्रश्नासाठी स्थानिक असलेल्या नागरिकांना काय यातना सहन कराव्या लागल्या किंवा या रस्त्यामुळे त्यांना याबाबत कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी हा जो काही पंढरपूर तालुक्यातील जी सतरा गावं येतात या मोहोळ मतदारसंघामध्ये जी जोडली गेलेली आहेत या सर्व गावांना जाणून बुजून लोकप्रतिनिधी असलेले आमदार यशवंत माने यांचं खरंच दुर्लक्ष झालं आहे का असं देखील प्रश्न पडतोय. लोकप्रतिनिधी असलेले आमदार यशवंत माने यांनी वारंवार सात दोन हजार सातशे कोटीहून अधिक निधी या मोहोळ मतदारसंघामध्ये आणलं गेलं असल्याचं वारंवार बोलून दाखवत आहेत. इथे दिसूनही आला आहे. जर मग दोन हजार सातशे कोटीचा निधी आणला असता तर मग या ठिकाणी शेकडो लोक राहत असलेले वस्ती असलेल्या लोकांच्या रस्त्याची दुर्दशा का? मग आता हा देखील प्रश्न पडतोय. हा रस्ता कोणी दिला, कशा पद्धतीने दिला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी इथे उपस्थित असलेले काही नागरिक आहेत, काही लोक इथे या गावाचे स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय आपलं नाव काय?
माझे नाव नागनाथ रोहिदास कदम.
बर, या रस्ता कुठे जातोय हा हात सोडा, हात सोडा.
रस्ता चंद्रभागा शेड ते कॅनलपट्टी.
बर.
हा रस्ता जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षे रखडलेला आहे. याचे मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत माने यांच्याकडे आम्ही दोन तीन वेळा प्रस्ताव नेला. त्यांनी प्रस्तावात नुसते करतो करतो म्हटले, पण ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष त्यांनी केले. मग आम्ही खरे साहेबाच्या माध्यमातून आम्ही प्रस्ताव दिला. खरे साहेबांनी हा प्रस्तावाची राजू खरे साहेबांनी ह्या प्रस्तावाची दखल घेऊन आम्हाला हा रोड भरण्या स्वखर्चातून पैसा देऊन हा रोड चालू केलेला आहे.
राजू खरे बर, काम चालू केले?
काम काम चालू केले. जवळजवळ आज दुसरा दिवस आहे काम चालू करून.
तुम्ही आमदार तर यशवंत माने, तुम्ही राजू खरेकडे काय गेलो?
कारण का हा खरे साहेब हा ज्येष्ठ समाजसेवक आहे, लोकांचे मते जाणून घेणारा आणि लोकप्रतिनिधी असाच आम्हाला हवा.
बर,
ह्याच्या ह्याच्यापूर्वी आम्ही यशवंत तात्याकडे मान्याकडे गेल्यावर त्यांनी काहीच मदत नाही केली आम्हाला.
किती वेळा गेलतो?
आम्ही दोन ते तीन वेळा गेलो.
बर, काय म्हणणं आलं त्यांचं?
हां. मग करतो करतो म्हटले, पण काय केलं नाही.
मग आता काय ठरवलं?
मग आता आम्ही खरे साहेबाच्या मागे खंबीरपणे उभे राहणार आहोत. जवळजवळ सातशे ते आठशे आमचे वस्ती आहे. आम्ही सर्व खरे साहेबांना भरभरून मतदान करून निवडून देऊ.
काय नाव काय आपलं?
माझं नाव बापू दत्तू खांडेकर आहे.
बरं, काय पंचवीस तीस वर्षापासून रस्ता झाला नाही म्हणतात.
आम्ही आम्ही रस्त्यासाठी भरपूर प्रयत्न केलेत. आम्ही यशवंत तात्या मान्यापाशी बी गेलो, ते गावात आल्यानंतर आम्ही वीस ते तीस लोक मिळून गेलो, तरी त्यांनी आमचा मुद्दा उचलून धरलेला नाही. मागल्या चार पाच दिवसाखाली आम्ही खरे साहेब गावात आल्यानंतर आम्ही एक पाच सहा जणांनी भेट घेतली आणि दिलीप कोळी हे आम्ही सगळीजण गेलो. त्यांनी एक आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही उद्यापासून रस्ता चालू करा, मला तुम्ही फोन करा रस्ता चालू झाला आहे म्हणून.
मग आम्ही त्यांना सांगितलं एक सातशे जे आठशे लोक आहेत, अशी परिस्थिती तिथं की अक्षरशः एखादं डिलिव्हरीचे पेशंट किंवा दवाखान्यात सिरियस पेशंट असलं तरी आम्ही गाडी एखादी केली तर आमच्या घरापर्यंत गाडी येऊ शकत नाही.
हम्म.
त्यांना आम्ही पाच पाच सहा सहा हजार रुपये एक दोन किलोमीटरसाठी भाडं द्यायला लागतंय. अशी आमची आमची अवस्था आहे. आणि आमची शाळेची मुलं ते अक्षरशः महिन्यातनं त्यांना पाच सहा पाच सहा खाडी करायला लागतात पाऊस पडली तर. अशी अवस्था आहे रस्त्याची, गुडघ्या एवढ्या चिखलातनं.
तुम्ही हा प्रश्न आमदार यशवंत मानेकडे सांगितला होता का? तुमच्या अडचणी?
सांगितलं होता, त्यांनी दुर्लक्ष केलं ना ह्याच्यावर. आम्ही वैयक्तिक बी भेटलो होतो, परत ग्रामपंचायततर्फे भेटलो.
मग हे घडलंय का असं? राजू राजू खरेकडे गेलो आणि दोन दिवसात रस्ता मिळाला असं घडलंय कधी कोणा?
होय होय, प्रत्यक्ष म्हणजे आता सध्या हे ना काम चालू आहे.
हां बर, नाही त्यांचं ह्याच भागात नाही, अशा अनेक भागात रस्त्याचं काय काय आहे नेमकं सगळीकडे त्यांनी रस्ते करायला
हां,
नेमकं आम्ही यशवंत तात्याकड
लागलेत. हा यशवंत मानेचं की म्हणजे सत्तावीसशे कोटी निधी आणला देखील म्हणले गेलेत, मग त्या सत्तावीसशे कोटी निधी रस्ता होत नाही का?
सत्तावीसशे कोटीचा निधी हा समजा कागदपत्रीचा आहे, साक्षरता रस्त्यावर कुठेही त्यांनी याचा वापर केलेला नाही.
बर,
आम्ही खरे साहेबांना भेटलो, खरे साहेबांनी आधी समाजकारण नंतर राजकारण बघू म्हणले आणि ताबडतोब आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी रस्ता सुरू केला.
हां,
आम्ही एकच आहे, सातशे आठशे मतदान आहे, आमचं मतदान वनवे राजू खरे यांनाच यांच्या मागं जाणार आहे.
मग ते राजू खरे कुठल्या पक्षात नाहीत आता, शिंदे गट आहे, पण आता आज समजा ते आता आमदारकी लढवणार आहे म्हणते.
पक्ष तक्ष नाही असं काय नाही, का आम्हाला पक्ष ही तसं काय नाही, त्यांनी कसंही लढो
साहेब अपक्ष जरी उभारले
हां, काय म्हणताय?
साहेब अपेक्षा
साहेब अपक्ष जरी उभारले तरी आमचं सत्तर टक्के गाव आम्ही त्यांना वनवे करणार.
हां, बर
हां, आणि एकच शब्द आहे, सतरा गाव राजू खरे साहेब.
बर, काय म्हणताय?
सतरा गावातून भरभरून आम्ही लीड देऊ राजू खरे साहेबांना. खरे साहेबांचं आम्हाला एकच पटलं की आधी समाजकारण नंतर राजकारण, हे राजू साहेबांचं स्वप्न आहे, ते आम्ही पूर्ण करू. आमच्या सर्व लोकवस्तीतून आम्ही वनवे मतदान खरे साहेबांना देऊ. त्यांचं एकच आहे स्वप्न, आम्हाला तुम्ही आमदार करा, हे रस्ता डांबरी तुम्हाला करून देतो. अजून कुठलं काही इलेक्शनामध्ये राजकारणामध्ये कुठेही नाही नसताना, कुठं आमदार नसताना, कुठं मेंबर नसताना, कुठं काय नसताना त्यांनी आज आम्हाला एवढा दहा लाखाचा निधी दिला आहे रस्त्यासाठी.
बाग नसताना
खरे खरे साहेबांचे आम्ही आभारी आहोत सर्व जनता.
आता मुर्मीकरण कसं चालू आहे?
स्वखर्चातून त्यांच्या मुर्मीकरण चालू आहे.
दहा लाखाचा निधी ते आमदार.
त्यांनी स्वखर्चातून आणला, आमदार कण असताना निधी कुठनंही मंजूर करून आणू, पण खरे साहेबांनी सांगितलं आम्ही स्वखर्चातून देऊ स्वखर्चातनं, आणि इथनं मला जर तुम्ही आमदार केलं तर ही रस्ता तुम्हाला आम्ही निधीतून डांबरी करून देऊ म्हणून सांगितलं.
बर बर, होईल का? आमदार होतील का? या इकडे काय
होतील
शंभर टक्के.
म्हणताय, आमदार होतील का खरे साहेब?
होतील की आमदार. असं तर त्यांचं कार्य चालू झालं तर ते आमदार नक्कीच होतील.
आपण ते तिकडे कधी बारा वाड्या चौदा वाड्या म्हणतात काय?
अहो, हे मोहोळ मतदारसंघ जे आहे ना मोहोळ, ह्या प्रत्येक गावात त्यांनी वीस पंचवीस वीस पंचवीस लाख रुपये निधी दिला आहे.
हां हां हां
आणि ही प्रत्येकाची जी प्रत्येक गावात रस्त्याची अडचणी, पाण्याची अडचणी ज्या आहेत ह्यांनी सगळ्या सोडवलेत.
हां,
त्याच्यामुळे प्रत्येक गावात चर्चा आहे खरे साहेब आमदार फिक्स.
काय म्हणता आजोबा, नाव काय आपलं सांगा आधी.
शिवाजी जाधव, वय पासष्ट,
वय किती आपलं? पासष्ट वय. म्हणजे तुम्ही भरपूर आमदार पाहिलेत मग अगदी तुम्ही.
भरपूर पाहिले,
मग मग त्या तुमच्या आमदारकीच्या पहिले जुने कोणी आमदार असतील त्या आमदाराकडे तुम्ही गेला नव्हता का?
बरेच वेळा भेटलो तो.
कुठले कुठले आमदार मला नाव सांगा मला, कुठले कुठल्या आमदाराकडे गेलतो?
स जे जे मोहोळ संघात आजपर्यंत
कोण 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 मला माहीत नाही, मी नवीन आहे आता म्हणून म्हणलं.
लक्ष्मण ढोबळे सुरुवातीला सतरा गाव आमची गेली.
कुणाकुणाकडे गेलतो?
लक्ष्मण ढोबळे साहेब होते,
बर, ढोबळे साहेब. हां,
रमेश कदम होते.
रमेश कदम साहेब.
मग रमेश कदमचं नाव होतं की मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते, मग तुमच्याकडे का दिलं नाही?
र- रमे र- रमेश
आमच्याकडे अठरा गावाला अठरा गावाला काहीच नाही आमच्या ना, सतरा सतरा गावाला काहीच नाही.
आता मग या, तुम्ही या पुढे या.
आणि इकडे जे आता हे साहेब खरे राजू खरे साहेब आहेत त्यांचंच आता म्हणजे हे सगळीकडे चालू आहे.
मग रमेश कदम तेव्हा असताना तो तुम्ही गेला नव्हता का त्यांच्याकडे?
अहो मग वेळा गेलतो मी स्वतः माझ्या पुतण्या त्या वेळेला त्याला ते आजार झालता, त्या वेळेला मी अं, म- हरिनानकर होता संघ माझ्या, त्याने नेलतं मला, तर अं, हे केलं नाही त्याने आम्हाला ज- असं पुसलं सुद्धा नाही, तरी ते हरिनानकरनं कागद जागेवर फाडून टाकली.
हा. हा. बर.
तुम्हाला सांगायचं म्हणजे जागेवर अशी. हा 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 त्या तर मला हा.
म्हणजे रमेश कदम बर. मग ते मागेल त्याला रस्ते कसे देत होते मग?
आणि प- हा?
मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी देत होते, असं संकल्पना त्यांनी मांडली.
अहो तिथे त्यांच्या त्यांच्या तिकडे तेवढ्या त्या चार गावातच, इकडं आमच्याकडे कोणाकडे हा ते तेवढं त्या इकडे काहीच नाही आमच्याकडे.
गावाचा विचार
हा इकडे काहीच नाही आमच्याकडं. आता इकडं आमच्या साहेबांनी क- कलरचं काम आहे देवाचं, प- हापसं पाडून आहे तर चालूच आहे इथं. हे सगळं म्हणजे अं, हेच आहे. आणि साहेब कोणालाच असं नाही असं नाही तिथं गेलंय असं.
बर, मेंबर आहे का तुम्ही?
नाही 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 नेंबर सरपंच आहे, सरपंच होते माझे सरपंच आहे.
माजी सरपंच होता म्हणाय. माजी सरपंच या नात्यानंतर आमदारकडे जायला पाहिजे की तुम्ही?
गेलतो ना, गेलतो गेलतो आमच्या पुतण्याला साधं त्यांनी त्या टायमाला हे केलं नाही.
आता चालूचे आमदार कोण आहेत?
चा- यशवंत माने.
त्यांच्याकडे गेलतो का?
त्यांच्याकडे आता म्हणजे काय हिथंच काय माझा माझा साहेब असल्यामुळे तिकडे मला जायची काही काम पडणार नाही. खरे साहेब असल्यामुळे इकडे तिकडे म्हणजे एवढं काय करायचं काम हा तिकडं म- आता म्हणजे त्यां- त्यांच्याकडे गेलो ना, उगं म्हणावं तुमच्याकडे त्यांच्याकडे.
बर. मग त्यांच्याकडे गेलो ना तुम्ही? बर बर बर. काय म्हणता आजोबा, काय परिस्थिती होती रस्त्याची?
परिस्थिती ही अ- अतिशय खरीब होती, ख- खराब होती.
हां.
आणि ब बरेच वेळा आम्ही मागणी करून सुद्धा ह्या रस्त्याचं काम कधी झालं नाही.
बर.
मुर्मीकरण सुद्धा केलं नाही. काय काय वेळेला आम्ही लोकवर्गणीतून ह्या रस्त्याचं मुर्मीकरण केलं, पण आता राजू खरे साहेबांनी जे काय कार्य चालू केलं आहे आणि आमच्या इथल्या तरुण वर्गाने राजू खरे साहेबांची भेट घेऊन त्यांना ह्या रस्त्याबद्दल हां, मी ह्यापूर्वी त्यांच्या अं, सौभाग्यवती आल्या होत्या त्यावेळेला त्यांना तिथं भेटलेलो होतो.
हम्म, हम्म. हां हां हम्म. तुम्ही गेलता का राजू खरेकडे? तुम्ही गेलता का राजू? हां. मग तुमचे आणि राजू खरे भेट बी नाही झाली.
अजून नाही झालेली भेट.
हे घडले का असं याच्या अगोदर? तुम्ही भेट बी नाही, रस्ते पण द्यायला लागलेत असं तुम्ही पण गेलो पण नाही.
द- द्यायला लागलेत की मग मग मी गे-
तुम्ही तुमची मोजकेच लोक गेलेत आणि रस्ता झालाय, हा, मग तरी पण रस्ता झालाय.
मोजकीच लोकं गेली आमची. झाला.
त्यांनी म्हणले का असं काय शंभर माणसं आणा, दोनशे माणसं आणा?
त्यांचं नाही नाही तसं काही सुद्धा त्यांनी बोलले नाही. ते म्हणले तुमचं काम आहे ना, तुमचं काम कर क- करून दिलं जाईल.
मग हां हां हां
आणि त्यांच्या ज्या वेळेला सौभाग्यवती आलेल्या होत्या त्यावेळी महिला मंडळासाठी त्यांनी बचत गटासाठी एक इथं जुनी इमारत आहे, त्या इमारतीचं जीर्णोद्धार करून द्यायचं त्यांनी कबूल केलं होतं.
हां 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 बर. हां हां
त्याचाही प्रश्न ते मार्गी लावतील अशी मला आशा आहे.
बर. मग आता मला काय म्हणायचं आहे, आता दोन महिन्यात आता विधानसभा निवडणूक लागतील, आमदार कसा असावा
हं. आमदार राजू खरे साहेबासारखा असा का म्हणजे त्यांचं कार्यच तसं आहे.
का?
गोरगरिबाचा नेता चांगला.
बर बर.
गोरगरिबांचा नेता आहे, जनसामान्याचा नेता आहे आणि प्रत्येक गोष्टीला हाकेला ओ देऊन ते येतात.
मग दुसरे ना दुसरे कोण नाहीत का असे? दुसरे कोण नाहीत का?
आहेत की तसे, पण ते आता पा तुम्ही बा बघतायच कसं होतंय ते.
बर. पण त्यांच्यात आणि राजू खरेच्यात काय फरक आहे?
ह्यांचं पहिलं कार्य, तुम्ही जे काय मागणी कराल ते कार्य करणार.
बर,
आधी कार्य त्यांचं आहे, कार्य करूनच पुढे ते जाणार आहेत.
हां, बर, येणाऱ्या काळात त्यांच्या पाठीमागे राहणार आहे का?
ह्या कार्यातूनच त्यांना खंबीरपणे सगळे लोक इथे उभे
उद्या येतील की आता पण तुमच्याकडे अजून परत हा, मग
येणारच की. आले तर त्यांना काय करायचं?
साहेब की जे जायते इथं.
अहो, पण ते उद्या ते आमदार यशवंत माने असतील, कुठलेही नवीन नवीन कोणतं
काही उपयोग होत नाही, काहीच उपयोग होत नाही. का तर जनतानं ओळखलंय सगळं ना. आता आता माझ्यासारखा अडाणी माणूस ओळखतोय म्हणल्यावर जनता आता काय करेल सांगा मला.
आता तुम्हाला रस्ता दिला, उद्या पैसे
यशवंत तात्याकडे लोक आहेत, यशवंत तात्याकडे जी लोक आहेत ना आमच्या गावातली पण काही लोक आहेत ठराविक त्यांच्याकडे पाकिट मेंबरच आहेत आमच्यातले. पाकिट भेटलं यशवंत तात्या की जय म्हणणार, तिथून सर्वसामान्य जनतेपर्यंत नाहीच ना यशवंत तात्या नाही, त्यांचा आजपर्यंत ते झिरो कार्य आहे.
त्यांनी एवढं सत्तावीसशे कोटी निधी आणलाय त्यांनी.
कागदोपत्री आहेच की सत्तावीसशे कोटी, आम्ही पण म्हणतोय कागदोपत्री, ते सांगतायत म्हणजे आहे सत्तावीसशे कोटी, पण प्रॅक्टिकली इथं काय आहे? प्रॅक्टिकली काहीच नाही ना. कागदोपत्री ती बोलतायत आम्ही सत्तावीसशे कोटी आणला, इथं एवढा खर्च केला, तिथे आमच्या गावातले बी काही नेते आहेत त्यांच्या मागे जाणारे की बाबा यशवंत तात्या माने आमचेच नेते आहेत, आमचे जे सांगण्यावरून होतंय त्यांच्या सांगण्यावरून जे होतंय ते होतंय, पण सर्वसामान्य जनतेपर्यंत कुठं आहे?
संदर्भात काय हे आता तीस एक वर्ष झालं, तेच पस्तीस वर्ष झालं, कोण ह्याच्याकडे लक्ष नाही. सगळेजण इथली लोक गेली आली सगळे, आम्ही स्वतः तिकडे गेलतो.
आता सगळे तुमच्याच गावातले काय कोण आहे ते पाकिट असं पाकिट म्हणतील की आता तुमच्याच
ते आता म्हणजे आता ते जे मी काय म्हणलं, मी अडाणी माणूस असून आता म्हणजे ह्याच्यावर हे करावलं म्हणल्यावर आता ही जनता सगळीच म्हणजे
मला सांगा, आता तुम्हाला रस्ता करून दिलाय, उद्या ते परत मतदानच्या आदल्या दिवशी तुम्हाला दोन हजार रुपये तीन हजार रुपये पाच हजार रुपये
हा, नाही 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 ना, त्याला बाळणारी लोकच नाही ती.
होय आजोबा,
त्या लोक बाळणार नाही, तुम्ही प्रत्यक्ष विचारा
येतील की त्यांनी आता परत आपल्याला काय कोणा नाव घ्यायचं नाहीये.
नाही कितीही लोक लोकांनी पैसे दे, पण लोकांना आज काय पाहिजे? काम पाहिजे. माझ्या मतदारसंघात म्हणजे त्यांच्या मतदारसंघात काय काम होतंय हे बघायला बघणार आहेत. आणि जे असे वाडी वस्तीवर लोक राहतात ते तर सगळे दुर्लक्षितच होते त्यांच्यापासून.
म्हणजे रस्ता केला म्हणजे असं आहे का, म्हणजे रस्ता केला म्हणजे लोक आहेत त्यांच्या पाठीमागे आहेत का असे?
आहेत, भरपूर आहेत की.
बर, काय लोकांना काय हवं असं, सामान्य नागरिकांना काय हवं?
सामान्य नागरिकांना काय त्यांच्या सुखसोयी फक्त दिल्या ते प्रश्नच म्हटला. बाकी त्यांना काय पैशाची वगैरे काय किंवा त्यांनी पाकिट द्यावं, अमकं द्यावं, माझं घरदार चालवावं अशी अपेक्षा काहीच नाही त्यांची. फक्त काय माझ्या रस्त्याचं काम, रानात जाताना कुठं लहान मुलं आहेत तिथं, आता लहान मुलं चिखलात नाही येतात, गाड्या घसरत्यात, पण आता ही मुर्मीकरण केल्यामुळं तो प्रश्न मार्गी लागलाय थोडाफार.
काय म्हणताय, काय होते रस्त्याची हालत?
कसं आहे, आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं ग्रामपंचायतच्या म्हणजे माध्यमातून आम्हाला ही रोड ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्हाला ही रोड व्हावं आम्ही अशी तक्रार घेऊन गेलतो.
हां हां पुढे पुढे जरा हां
जवळजवळ असे जवळजवळ लय लय वेळा झाले, पाच सात वेळा झाले. मग खरे खरे साहेब आमच्या इथं काल परवा दिवशी कार्यक्रम होता, म्हणजे गावात आमच्या कार्यक्रमाला भेट द्यायला आले ते. त्या टायमाला फक्त आम्ही नाव घेतले त्यांच्यापाशी, असं असं आम्हाला रोडची जरा ये जायची वा हे, मग त्यांनी आमचा शब्द लगेच ऐकून लगेच दोन दिवसात आम्हाला इथे रोड मार्ग.
मी म्हणतोय खरे साहेब सो खर्चानं रस्ते देते, मग आमदार का देणार आहेत मग? इकडे इकडे या तुम्ही पुढे इकडे. आमदार का देणार मग रस्ते? मग
आमदार यापूर्वीची तीन आमदार उपरे होते, राजू खरे साहेब भूमिपुत्र आहे.
ते पण ते म्हणते आणि म्हणते की आज चर्चा आहे की, पण ते पण आता बाहेरचे आहेत बाहेरचे आहेत कशामुळे बाहेरचे म्हणतात?
ते गोपाळपुरा मतदारसंघात असल्यामुळं इथं असल्यामुळं हां सतरा गाव इथं साहेबांच्या मातोश्री आहे ते शेटपळमधले, शेटफळ गावातील आहे,
मतदारसंघ, म्हणजे शेटफळ आपले हायवेवरचं
हायवेवरचं मोहोळ तालुक्यात ते मतदारसंघातलं आहे.
बर,
त्यामुळं ते त्यांना आम्ही मतदान करू.
हां, म्हणजे भूमिपुत्र
भूमिपुत्र समजतो आम्ही त्यांना. की तीन आमदार होऊन गेले ते बाहेरच्या मतदारसंघातले आहेत ना.
बर, ढोबळ्यांचा कार्यकाळ सांगितला, यशवंत माने साहेबांना सांगितला, परत रमेश कदम साहेबांचा कार्यकाळ सांगितला, तरी देखील रस्ता झाला नाही म्हणते ती.
नाही नाही झालं, त्यांनी दुर्लक्ष केलं ना.
मग खरं तर त्यांनी
पाकिटचं ते बरोबर आहे, पाकिटचं जे आहे ते सत्य आहे.
मग खरं तर त्यांनी आमदार झाल्यावर करायला पाहिजे असली कामं, मग आमदारच्या अगोदर का करायला लागले?
गोरगरिबाचा नेता राजू खरे साहेब आहेत.
हां,
गोरगरिबाचा कैवारी.
हां,
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आंबेगावात आले असता आमचा प्रतिनिधी म्हणून दिलीप कोळी यांना आम्ही भेटलो, बाबा आपला प्रश्न रस्त्याचा मांडा म्हणून. त्यांनी त्यांच्याशी बोलणं केलं की बाबा रस्त्याचा असा असा चाळीस ते पन्नास वर्ष झालं हा रस्ता प्रलंबित आहे, रस्त्याचं काम झालेलं नाही. तर लगेच म्हणले दुसऱ्या दिवशी काम चालू.
बरं, असे मला सांगा असे मोहोळ तालुक्यात किती रस्ते चालू झालेत किंवा रस्ते किती झालेत केले त्यांनी स्वखर्चातून?
साहेबांनी, खरे साहेबांनी भरपूर रस्ते केलेत.
बर,
मोहोळ मतदारसंघात मोहोळ सिटीमध्ये जवळजवळ तीन महिने स्वखर्चातून पाणी टँकर चालू होते, पंधरा.
बर, मोहोळ मतदारसंघामध्ये पंधरा टँकर.
हां, मोहोळमध्ये सिटीमध्ये.
आमदार आमदार किती होते?
ऐन उन्हाळ्यात आमदारचे एक पण नव्हता.
का ते तर लोकप्रतिनिधी
काय माहीत नाही त्यांचा, पण खरे साहेबांनी जवळजवळ पंधरा टँकरनी पाणी पुरवलं आहे आणि हे खेडोपाड्यांनी सतरा गावांनी स्वखर्चाने कामं चालू केलेत. आमच्या आंबेगावाला जवळजवळ पंधरा लाख रुपये निधी आणि स्वखर्चानं पाच ते सात लाख रुपयाचं काम आणि हे जवळजवळ दहा लाखाचं काम असा निधी साहेबांनी स्वखर्चानं चालू केलेला.
कुठल्या शिंदे गटात कुठल्या त्यांना नाहीत काय नाही, कसं काय आणते त्यांनी?
काय नाही, खरे साहेब खरे साहेब खरे साहेबच हा आमचा पक्ष आहे. कुठल्याही त्यांनी पक्षात उभारू द्या नाही उभारू, खरे साहेब आम्ही पक्ष आम्ही पूर्ण त्यांच्या मागं ताकदीने उभारून त्यांना निवडून देणार.
आता आमदार माने, आमदार यशवंत माने तुतारी हातात घ्यायचं म्हणते ते, आता मग ते गेल्या दोन दिवसाखाली बातम्या पडल्या.
त्यांचं काय आहे, त्यांनी तुतारी घेऊ द्या ना तर फुतारी घेऊ द्या, काय घेणं देणं आहे आम्हाला त्यांना. आम्हाला फक्त एकच माणूस पाहिजे, खरे साहेब, ओनली वन खरे साहेब.
बरोबर. काय नाव आहे मित्रा?
समर्थ कदम.
काय करतोय तू?
काय नाही, बारावी झाली आता, कॉलेज चालू आहे.
बरं, कुठं आहे कॉलेजला? कुठं जातोय?
कॉलेजला फार्मसीला सोयरीवर.
सूर्य कॉलेजला पंढरपूर गोपाळपूर.
हां.
बरं, या रस्त्याने जाऊन करतोय का?
हां, ह्या रस्त्याने योजन करतोय. मुलकाही अपघात होतो जे आमची शाळेला जाताना किंवा कॉलेजला जाताना आम्हाला प्रत्येक कारणानं गावात किंवा शहरात जायला लागतंय.
हां.
ह्या खरे साहेबांनी रस्ता मंजूर करून दोन दिवसात काम आमचं चालू केलं. आम्हाला आता व्यवस्थित सगळं सोयीस्कर झालं, रस्ता झाला व्यवस्थित. शहरात जायला आम्हाला दोन तीन तास लागायचं, आता तासात आम्ही शहरात जातोय. कॉलेजला पण टाईमो टाईम जातोय.
बर, बाळा नाव काय तुझं?
ईश्वरी बालाजी कदम.
बर, कितवीला आहेस?
तिसरीला.
तिसरीला. कुठून जाते शाळेत? इथूनच जाते का?
इथून जाते.
बर, काय अडचण येत होत्या पहिल्या?
पावसामुळे आम्हाला जायला येत नव्हतं.
बर, काय होतं चिखल? किती वेळा पडली तू इकडे जायचं आता?
लय वेळा.
बर, दप्तर भिजलं का? हां बर, आता रस्ता झालाय का? कुणी केलाय?
खरे साहेबांनी.
खरे साहेबांनी. तुला कसं काय माहीत खरे साहेबांचं नाव?
पप्पांनी सांगितलंय.
पप्पांनी सांगितलंय. म्हणजे पप्पांनी सांगितलं खरे साहेबांनी रस्ता केलाय. बर, बाळा नाव काय तुझं?
शिवम नितेश भोसले.
कितवीला आहे?
तिसरीला.
बर, काय ड्रेस नाही का अंगावर तुझ्या शाळेचा?
मी नवीन आलो शाळेत.
नवीन आला शाळेत का? नवीन गेला का इकडे? इकडे नवीन आला का राहायला?
हां.
बर, पहिला येत होता का रस्त्याने? ह्या रस्त्यानं काय अडचण होती रस्त्याने येत आता?
हां. चिखल होतं.
बर, शाळेत गेला नव्हता चिखलामुळं कधी? चांगलं होतं पहिलं, मग चिखल होत होता, शाळेला शाळेला जायला भेटत नव्हतं. आता रस्ता झाला, आता जाशील ना बघ शाळेला?
हां.
बर बर, ये बाळा इकडे. नाव काय तुझं? नाव सांगा ते.
प्रणव बापू खांडेकर.
आवाज मोठा आहे ना. कितवीला आहेस?
चौथीला.
चौथीला आहेस काय? बर, काय रस्त्याची परिस्थिती काय होती बाळा पहिले?
लय बाद.
लय बाद म्हणजे किती बाद?
चिखल होता.
हां.
आता खरे साहेबांनी रोड भरलाय म्हणून आम्हाला शाळा जायला येते.
बर, कुणी सांगितलं तुला खरे साहेबांनी रस्ता दिलाय ते?
पप्पानी. खरे साहेबांनी आम्हाला स्वखर्चातून रस्ता भरून दिला.
बर, आता काय मग त्यांचं काय आता? पप्पांना काय सांगशील?
आता त्यांना खरे साहेबांना मत टाका.
खरे साहेबांना मत टाका. बर बर बर.
नमस्कार काकू, नाव काय आपलं?
माझं नाव भारती शिवाजी जाधव.
काय काय करता आपण व्यवसाय?
मी गृहिणीच आहे आणि बचत गट चालवते.
बरं, बचत गट बचत गट इकडं खेडेगावात कसं काय?
हो, खेडेगावात तर जास्त गरज आहे ना बचत गटाची. महिलांना किरकोळ कारणासाठी पैशांची गरज भासते, त्यामुळं मी बचत गट चालू केले. त्यामुळं महिलांना थोड्या थोड्या गोष्टीसाठी कोणापुढे हात पसरायची कारण गरज लागत नाही. त्यामुळं आमचे बचत गट उत्तम चालतात.
बर बर. आणि आता गावचे रस्ते बघते मी, अ- अतिशय खराब आहेत. या रस्त्यांबद्दल काय सांगचाल?
आज वीस पंचवीस वर्षे झालं आमच्या गावच्या रस्त्याची हीच परिस्थिती आहे मॅडम.
बर.
त्यामुळं कोणी आमदार झाले, किती सरपंच झाले, सगळे झाले, पण रस्त्याची काही सोय झाली नाही. का तर आमच्यातल्या बऱ्याच महिला वाडी वस्ती कॅनलवर कॅनलपट्टीवर राहतात, त्यांची फार गैरसोय होते.
बर.
त्यात म्हणजे शाळेच्या मुलांची जास्त गैरसोय होते. त्यांनाही बचत गटाच्या मिटिंगसाठी वगैरे यायचं म्हणलं तर फारच त्यांचा हाल होतात. का तर पाऊस पडला तर यायलाच येत नाही ना रस्त्याने, त्यामुळं रस्ताच नाही.
पण आता रस्ता थोडाफार केला असं लोकांच्या माध्यमातून समजलंय, मग हा रस्ता कोणी केलाय?
हा रस्ता माननीय राजूसाहेब खरे साहेबांनी केला आहे. त्या त्यांनी ह्या आमच्या गावासाठी निधी देऊन काम चालू केलं. आमची गैरसोय बघून त्यांनी आमच्यासाठी हे रस्ता उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळं मी त्यांची प्रथम धन्यवाद आहे धन्यवाद मानते. आणि राजूसाहेबांनी अजून कुठल्याही पक्षात नसतानाही आमचं हे काम चालू केलं आहे, त्यासाठी मला त्यांचा फार अभिमान आहे.
बरं, लोकांकडून आता रस्त्याच्या बाबतीत प्रतिक्रिया आपण बघूनच घेतल्या की चांगले रस्ते वगैरे, पण ह्याच्या आधी तुम्हाला काय अडचणी आल्या?
आज माझ्या लग्नाला सोळा वर्षे पूर्ण झाले, पण आमच्या शेजारी एका भाऊंना सर्पदोष झाला, पण त्यांना दवाखान्यापर्यंत जास्तवर त्यांचा निम्यातच जीव गेला. मग ते अशी अवस्था झाली. त्यावेळेस इतका पाऊस चालू झाला की त्यांना आम्ही वाचवू शकलो नाही. आणि आज शाळेची अशी परिस्थिती आहे की माझी मुलगी मुलगी नववीला आहे, तर तिला आज माझ्यापासून पंढरपूरला आज पंचावन्न हजार रुपये भरून तिची फी तिथं तिला शाळेला ठेवावं लागतं. आज गावात आमच्या इतकं चांगलं हायस्कूल आहे, पण तिथं आम्ही त्या मुलीला घालू शकत नाही, कारण तिची परिस्थिती पण नाही की तिने आज जाऊन शाळेतनं घरी येईल अशी. ती सायकलीवर जायचं म्हणलं तरी सुद्धा सायकल कु कुठे जाऊ शकत नाही गावात. आज खरे साहेबांनी ही रोड जी करायला आम्हाला मदत केली, त्यांनी राजकारण नसून आज समाजकारण केलं, ह्यातच त्यांचा आम्हाला फार अभिमान वाटतो.
आता रस्ते केलेत आपण, ही गोष्ट खरी आहे, पण त्यांच्यापर्यंत रस्ते नाहीत गावात असं त्यांच्यापर्यंत ही गोष्ट कोणी पोहोचवली?
आम्हीच पोचवली. मध्ये ती आलते इथं शेडवर त्यांच्या घरच्या, मग त्यावेळेस आम्ही सांगितली आम्हाला रस्त्याची लय अडचण आहे म्हणून. आमची मुलं येते ती घरच्यांना दवाखान्यात न्यायचं म्हणल्यावर अडचण येते. ही माझी जाव आहे, हिची डिलिव्हरी घरीच झाली, गाडी आली नाही घरापर्यंत. गाडीला फोन केला या म्हणून, गाडी म्हणली शेडवर घेऊन या पेशंट तुमचं, पण येण्याची पण अवस्था नव्हती तिची आणि गाडीवर पण नेता येत नव्हतं, त्यामुळे आमचं लय हाल झालं त्या वाटणी.
तर हे आमदार यशवंत माने यांचं कार्य होतं, मग त्यांनी का केलं नाही?
आता काय माहिती ती कुठं करते ती कुठं नाही ती, आमची कोण असं ऐकूनच घेतलं नाही, पण खरे साहेबांनी आमची म्हणणं ऐकून घेतलं.
पण त्यांनी लय कोटीचा निधी वगैरे मिळवून दिलाय, पण मग आता
केलं असेल तिकडं, ह्या भागात नाही त्यांनी काय केलं.
बर,
आमच्यासाठी काय केलं नाही आमच्या गावासाठी.
मग
खरे साहेबांनी मनावर घेतलं आमचं आणि लगेच काम पूर्ण चालू केलं.
मग आता यापुढं आमदार कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला? परत यशवंत मानेच का अजून कोणी?
नाही नाही, खरे साहेबच व्हावं असं आमची इच्छा आहे आणि आम्ही त्यांच्या मागच आहे.
बर. रस्ता खडतर असताना अनेक अडचणी आल्या, सर्पदोष चावला, तिथपर्यंत पोहोचू शकले नाही, त्याच्यामुळे लोकांचं निधन झालं किंवा अंत्यविधीला जाऊ शकले नाहीत, ह्या सगळ्या अडचणी झाल्या. पण आता रस्ता आपल्याला राजू खरे साहेबांनी करून दिला असं लोकांचं मत आहे. आता रस्ता झालाय, ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय किंवा तुम्हाला आता ह्याचा काय लाभ होणार आहे?
आम्हाला चांगलाच लाभ झाला, म्हणजे रस्ता झाला, आमच्या लेकरांची व्यवस्था झाली, शाळेला जाणाऱ्या आमची व्यवस्था झाली, पेशंट जाण्यासाठी व्यवस्था झाली. आम्हाला सारखं गावाकडे जावं लागतं, इथं दुकान नाहीत, काय घ्यायचं किराणा म्हणजे गावातच जावं लागते, ह्याच्यासाठी आम्हाला व्यवस्था चांगलीच झाली रस्त्यासाठी. आम्ही आभारी आहे त्यांचे, खरे साहेबांचे आभार आहे.
मग काय वाटतंय, राजू राजू खरे साहेब यावेत का निवडून?
आम्हाला अशी इच्छा आमची आहे, आमची पूर्ण मतदान म्हणजे त्यांनाच आहे.
चालूचे आमदार यशवंत माने यांनी पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांकडे दुर्लक्ष का केलं असेल बरं?
काय मग इथं आतापर्यंत इथं आले नाही त्यांनी रस्त्या. आमची समस्या किती होती पण आतापर्यंत काय रस्ता त्यांनी काय केलं नाही त्यांनी.
तुमच्याच गावचे आमदार आहेत
आहेत, माहीत आहेत, पण ते आता ह्या गावाचं तर केलं नाही ना रस्ता.
तुम्ही लोकांनी त्यांच्यापर्यंत पोहोच म्हणजे पोहोचले नाहीत का?
पोहोचले नाही का काय माहित नाही, पण आम्ही रस्त्यासाठी हे करतच होतो आम्ही.
पण तुम्ही
तर रस्त्यासाठी आम्ही अपदा लई झाली रस्त्यासाठी.
तुम्ही आता खरे साहेबांकडे हक्काने गेला तसं मानेंकडे
साहेबांनी घेतलं मनावर आतापर्यंत. आम्ही एका ह्याच्यातच बोलल्यावर खरे साहेबांनी घेतलं मनावर.
बरं.
हम्म.